श्री स्वामी समर्थ. Sanatani Kutumb मध्ये मी तुमचे मनःपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, आजचा विषय प्रत्येक कुटुंबाच्या जीवनातील सर्वात मोठी समस्या दूर करणारा आहे. खूप मेहनत करूनही कर्ज फिटत नाहीये. घरात पैसा येतो, पण तो पाण्यासारखा वाहून जातो. घरात धन-समृद्धी टिकत नाहीये. आज आपण साक्षात श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्राच्या मदतीने या आर्थिक अडथळ्यांवर कसा विजय मिळवायचा हे सखोलपणे शिकणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला केवळ जप कसा करायचा हे सांगणार नाही, तर तुमच्या जीवनातील दारिद्र्याचे मूळ शोधून त्यावर कायमस्वरूपी तोडगा कसा काढायचा हे शिकवेल. आर्थिक अडथळ्यांचे सखोल मूळ आणि ज्योतिष आधार. पैसा का टिकत नाही? दारिद्र्याचे आध्यात्मिक कारण. आध्यात्मिक कारण जुन्या कर्मांचे ओझे, ज्यामुळे प्रामाणिक प्रयत्नांचे फळ मिळत नाही. मानसिक कारण, तुमच्या मनात मी कधीच श्रीमंत होणार नाही हा नकारात्मक विचार घर करून बसतो, जो आकर्षणाच्या नियमाला, लॉ ऑफ अट्रॅक्शन, नकारात्मक दिशा देतो. ज्योतिषीय आधार, गुरु आणि शुक्र. गुरुचे महत्त्व. ज्युपिटर गुरु ग्रह हा धन, भाग्य, बुद्धी आणि मोठेपणाचा कारक आहे. जेव्हा गुरु कमजोर असतो, तेव्हा कर्ज आणि स्थिरतेचा अभाव असतो. गुरुवार हा स्वामींचा दिवस आणि गुरुचा दिवस आहे. शुक्राचे महत्त्व. व्हीनस शुक्र ग्रह हा ऐश्वर्य आणि लक्ष्मीचा कारक आहे. घरात शांतता आणि स्वच्छता नसल्यास शुक्र कमजोर होतो. तारक मंत्राची भूमिका. गुरु आणि शुक्र यांना बळ. तारक मंत्राचा जप केल्याने स्वामी कृपेमुळे तुमचे गुरु आणि शुक्र दोन्ही ग्रह मजबूत होतात. यामुळे कर्जातून मुक्ती आणि स्थिर धनलाभ होण्यास मदत होते. कर्जमुक्तीसाठी तारक मंत्राचा अचूक प्रयोग. कर्ज, आर्थिक संकट किंवा पैशाच्या समस्येवर त्वरित मार्ग काढण्यासाठी तारक मंत्राचा वापर करण्याची ही 4 अचूक चरणे आत्मसात करा. चरण 1, गुरुवार आणि मांगल्य नामस्मरण. गुरुवारचे महत्त्व. गुरुकिल्ली. कर्जमुक्तीसाठी गुरुवारी नामस्मरण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तुम्ही गुरुवारची सेवा, उदा. दत्त मंदिरात जाणे, झाडाला पाणी देणे केल्यानंतर नामस्मरण सुरू करा. जपाची दिशा. जप करताना शक्यतो उत्तर, नॉर्थ किंवा ईशान्य, नॉर्थ ईस्ट दिशेला तोंड करून बसावे. या दिशा कुबेर आणि गुरु यांच्या आहेत. चरण 2, समस्येचे संपूर्ण समर्पण आणि संकल्प. संकल्प. जप सुरू करण्यापूर्वी स्वामींच्या चरणी आपल्या कर्जाची किंवा समस्येची रक्कम स्पष्टपणे सांगा.
उदा. स्वामी, मला इतके कर्ज फेडायचे आहे. प्रार्थना. मनात म्हणा, हे स्वामी, ही आर्थिक समस्या माझी नाही, आता ती तुमची आहे. तुम्हीच यातून मार्ग दाखवा. स्वतःची जबाबदारी आणि चिंता स्वामींवर सोपवा. चरण 3. जपलेले पाणी आणि तिजोरीचा नियम. जपलेले पाणी. रोज सकाळी उठल्यावर तारक मंत्राचा 11 वेळा जप करून ते पाणी संपूर्ण घरात आणि तिजोरीवर कॅश बॉक्सवर शिंपडा. रहस्य: यामुळे घरात सकारात्मक धनऊर्जा, पॉझिटिव्ह मनी एनर्जी आकर्षित होते. तिजोरीचा नियम. तिजोरीतील किंवा कॅश बॉक्समधील पैसे काढताना मनात 3 वेळा तारक मंत्राचा जप करा आणि म्हणा, स्वामी, हे धन परत दुप्पट होऊन माझ्याकडे येईल. चरण 4. कृतज्ञता आणि फळाची अपेक्षा सोडणे. मानसिक नियम. कर्ज फिटण्यापूर्वीच कर्ज फिटल्याबद्दल स्वामींचे आभार माना. हा कृतज्ञतेचा भाव तुमच्या समस्यांना नकारात्मक ऊर्जा देणे थांबवतो. फळाची अपेक्षा. जप करताना फळाची अपेक्षा करू नका. फक्त स्वामींच्या इच्छेनुसार जे योग्य असेल तेच होईल यावर विश्वास ठेवा. स्वामींचा 5 गुरुवारचा गुप्त प्रयोग. कर्जमुक्तीसाठी आणि धनस्थिरतेसाठी हा 5 गुरुवारचा गुप्त प्रयोग अत्यंत शक्तिशाली आहे. 1. प्रयोग 1. पिवळ्या वस्त्राचा विधी. वेळ: सलग 5 गुरुवार, संध्याकाळी प्रदोष काळात सूर्यास्ताच्या वेळेस करा. साहित्य: 1 पिवळे वस्त्र, येलो क्लॉथ, हळदीची गाठ किंवा पिवळी हळद, 11 रुपये दक्षिणा. विधी: स्वामींच्या फोटोसमोर बसा. पिवळ्या वस्त्रात हळद आणि 11 रुपये ठेवून त्यावर 108 वेळा तारक मंत्राचा जप करा. समर्पण. जप झाल्यावर ही पोटली स्वामींच्या चरणांना अर्पण करा आणि स्वामींना कर्जमुक्तीसाठी मार्गाची मागणी करा. प्रयोग 2. तुळशीजवळचा जप, लक्ष्मी आकर्षणासाठी. महत्त्व: तुळस ही लक्ष्मी आणि विष्णू यांना प्रिय आहे. विधी: गुरुवारी संध्याकाळी तुळशीला दिवा लावल्यानंतर तुळशीजवळ बसून तारक मंत्राचा 51 वेळा जप करा. यामुळे तुमच्या घरात लक्ष्मीचा स्थिर वास होतो. प्रयोग 3. बँक पासबुकचा विधी. विधी: गुरुवारी रात्री झोपण्यापूर्वी तुमचे बँक पासबुक किंवा डेबिट कार्ड स्वामींच्या फोटोखाली ठेवून त्यावर हात ठेवून तारक मंत्राचा 11 वेळा जप करा. यामुळे तुमच्या आर्थिक प्रगतीतील अडथळे दूर होतात.
अंतिम सत्य, स्वामींचा तारक मंत्र अशक्य गोष्टी शक्य करण्याची क्षमता ठेवतो. तुम्ही फक्त 4 चरणे व्यवस्थित पाळा. समर्पण, भाव, कृतज्ञता आणि प्रयत्न. आवाहन, आजपासून या 5 गुरुवारच्या गुप्त प्रयोगाला सुरुवात करा आणि कर्जमुक्तीच्या मार्गावर चालायला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला प्रेरणा देत असेल तर लाईक करा, Sanatani Kutumb चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा पवित्र संदेश इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. शुभ दिवस.